प्रसिद्ध यादीमधली सर्वांनी सजगपणे ती यादी पडताळून बघून त्याच्यामध्ये एकापेक्षा अनेक व्यक्तींची जी नावं आहेत दुबार, त्याचा अभ्यास करून त्याच्यावर वरती हरकती घेतल्या पाहिजेत व प्रशासनानं ह्याच्यामध्ये कडक कारवाई करून दुबार नावं कमी करण्यात यावी, ही आमची भूमिका आहे. व या भूमिकेसाठी आम्ही आमचे मित्र गणेश पवार यांना पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित आहे आणि आमचा गणेश पवार यांना पूर्ण पाठिंबा आहे.
नमस्ते, मी गणेश पवार. मी गेले 1.5 महिन्यापूर्वी आमच्या कापिल गावामध्ये रहिवासी नसणाऱ्या काही लोकांनी बनावट कापिल गावाच्या आधार कार्डचे पत्ता बदलून मतदान नोंदणी करून मतदान केले होतं. या अनुषंगाने मी त्यांच्या विरोधात अमरण उपोषणास बसलो होतो. त्यानंतर मला लेखी आश्वासन दिल्यानंतर की बाबा त्यांच्यावरती योग्य ती कार्यवाही करू असं पत्र दिल्यानंतर मी 9 दिवसांनी अमरण उपोषण सोडलं होतं. त्यानंतर या लोकांच्या बाबतीत उपविभागीय अधिकारी कराड यांनी सुनावणी घेतली होती. सुनावणीमध्ये या लोकांची नावं कमी करण्याबाबतचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. परंतु या लोकांनी सुनावणीवेळी जी काही कागदपत्र सादर केली होती त्या कागदपत्रामध्ये काही लोकांनी आमच्या गावच्या हे लोक आमच्या घरामध्ये राहिला आहेत अशा नोटऱ्या तयार केल्या होत्या, परंतु ह्या नोटऱ्या पूर्ण बनावट आहेत. तसेच त्यातील वापरलेले काही स्टॅम्प आहेत ते पुण्यावरून आणलेले आहेत आणि त्या जुन्या तारखेच्या नोटऱ्या बनवलेल्या आहेत. त्याचे पुरावे मी प्रेस कॉन्फरन्समध्ये परवा दिवशी दिलेले आहेत. तसेच या लोकांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करावे अशी माझी मागणी आहे. तसेच या लोकांची पूर्वीच्या ठिकाणची गावातील मतदार यादीत त्यांची नावे आहेत तर ती नावे कमी न करता आमच्या कापिल गावामध्ये का वाढवली याची चौकशी करून मतदान नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी हे माझी दुसरी मागणी आहे. तसेच निवडणूक शाखेमध्ये अव्वल कारकून हे पद नसताना संजय गांधी योजनेतील अव्वल कारकून युवराज पाटील यांना कोणताही आदेश नसताना त्यांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून या निवडणूक शाखेमध्ये गोगळ कारभार करून कामकाज केलेलं आहे. तरी त्यांना निलंबित करून त्यांची खातीने चौकशी करावी अशी माझी मागणी आहे. तसेच युवराज पाटील सध्या तालुक्यातील चांगल्या चांगल्या लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत व आता चालू असलेल्या पंचायत समिती जिल्हा जिल्हा परिषद निवडणूक आहे, तसेच नगरपालिकेची निवडणूक आहेत, ह्याच्यामध्ये आणखीन या व्यक्तीने काय काळाबाजार करू नये, त्यामुळे ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करून त्याला तिथनं हटवावं. कारण येणाऱ्या प्रत्येक अधिकाऱ्याबरोबर हा काहीतरी भानगडी करतोय आणि त्या निवडणूक शाखेत काम करतोय, आदेश नसताना तो त्या शाखेत बसतोय. त्याच्यामुळं पुढं भविष्यात आता ज्या काय पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, ह्याच्यामध्ये जर लोकांना कायदेशीर निवडणूक लढवून निवडून यायचं असेल तर यांनी अशा भ्रष्ट लोकांना लवकरात लवकर बाजूला केलं पाहिजे, तरच तुम्हाला कुठेतरी न्याय मिळेल आणि सगळ्यांना न्याय मिळावा, मलाही न्याय मिळावा म्हणून मी आजपासून धरणे आंदोलन करीत आहे.